झालं, डन. नो मेकअप मेकअप look याने अत्यंत कमी वेळात साधता येतो. बायका कसं घंटोंशी आरशासमोर बसून ते एवढाले ब्रश घेऊन पुचू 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 लावत बसतात आणि मग खूप सारं ते मेकअप असा किलो किलोचा बहिणीनो चेहऱ्यावर लावतात आणि मग त्यांच्या नवऱ्यांसमोर जातात आणि मग त्यांचे नवरे एकदम घाबरतात की काय केलंय हे चेहऱ्याचं. तर तसं होऊ नये म्हणून जो आजकाल चाललाय नो मेकअप मेकअप लुक, त्यासाठी बिंदियाज ऑनलाईन शॉपनी हे रिव्होल्युशनरी प्रोडक्ट्स आणलेले आहेत. बरं, आता टू इण वण कसं प्रोडक्ट हे असं तुम्ही मला जर विचाराल, होळीसाठी म्हणून तुम्ही होळीला बहिणीनो रंग कसा लावता कोणाला? थांब थांबा, ऐकू जातो कॅमेरा, <laughs> त्यांना सांगू दे. कसा लावता? हाताणी. योजनाताई म्हणतात हाताणी, बरोबर, एकदम बरोबर. अजून कसा लावता? पिचकारिणी, बरोबर. मनस्वीताईंनी बरोबर ओळखलं, योजनाताई आणि मनस्वीताईंनी. तर हे तिसरी पद्धत, तुम्ही रंग या होळीला ह्याणी लावा समोरच्याला. का नाही बहिणीनो, नवीन नवीन गोष्टी जोपर्यंत आपण वापरणार नाही तोपर्यंत त्या येतील कशा? पिचकारी पण पहिल्यांदाच कोणीतरी वापरली असेल ना, तेव्हा त्यालाही हसले असतील लोक. तुम्ही ब्रशेसनी ट्राय करा, सरळ रंगात बुडवायचा, एका याच्यात तुमचं काम होत. उगाच तो हाताला रंग लावायचा, मग तो पुढच्या आठवडाभर हाताला असतो, तर सगळीकडे पहिले निळा रंग घेतात, मग गुलाबी, तर गुलाबी तर निघून जातो पण निळा रंग निघतच नाही. त्यामुळे मग सगळे हात आणि थोबा तोंड पूर्ण निळं निळं असतं. त्यापेक्षा तुम्ही हात खराब होऊ नये म्हणून ह्याच्यात रंग घ्या आणि झालं, समोरचा एका ह्याच्यात रंगवल्या जाईल. असं असं जास्तच वाटलं तर असं असं झालं, संपलं. असं असंही करू शकता. याचा एक मी वेगळा व्हिडिओ बनवून टाकेन की कसं तुम्ही समोरच्याचं तोंड रंगवू शकता. हां, तर हे रिव्होल्युशनरी प्रोडक्ट आहे आणि तुमचे हात खराब होणार नाहीत आणि समोरच्याच्या चेहऱ्याला आणि गुदगुल्या होतील आणि तो खुश होईल. असं हे रिव्होल्युशनरी प्रोडक्ट आहे, बघून घ्या छान. हां, आणि ऑर्डर पटापट करा, याची आम्ही स्पीड डिलिव्हरी करतोय कारण की होळी जवळ आलेली आहे. नो सीओडी बहिणीनो.